वीस जानेवारी जेथे नाम तेथे राम नामाशिवाय जो जो विश्वास तेथे अविश्वासाचे कारण आहे खास नामावीन मन मानी सत्य नाही त्याने जोडला भगवंत नामाविन मानी जग त्याचा हो देऊ नये विटाळ नामाची जेथे मस्ती तेथे मा रामाची वस्ती याहून जे जे वाटले सुख तेच ते दुःखाला कारण देवळे सभामंडपे न येता कामा ज्याने नाही ठेविले हृदयी रामा राम करून घ्या आपुलाचा तोडा तोडा जन्ममरणाचा फासा राम एक दाता त्याचे वाचून नाही कोणी देता नामाचे अनुसंधान प्रपंचात सर्वांचे समाधान जे जे होईल ते समाधानाचेच कारण रामास भावे अर्पण मोह ममता देहाचा अभिमान हा संसाराचा पसाराजा तेथ ठेऊ नये मन नाही देहाला कष्ट देऊ अनुसंधान द्यावे बिघडू नामाता हे समाधान हा विश्वास ठेवावा पूर्ण मी मागतसे एक दान ते द्यावे तुम्ही सर्वांनी नामा परते नका मानू सुख रामा पायी करून घ्यावे आपणा सर्पण याहून नको मज काही एवढी भीक घालावी सर्वांनी व्यवहार लौकिक विषयाची आवड हेच परमार्थाला मुख्य हो येईल आड त्यांना सारावे बाजू स एक भजावे भगवंतास नाही सत्य माणू जगी काठणी रामाचा संबंध तोपर्यंत लौकिकाची चाड देह जाईल उठी लौकिक कोठे राहील पाठी त्याची धरू नये चाड नाही सोडू भगवंत जाण प्रपंचाच्या थोड्या सुखासाठी नाही अंतर देऊ जगजेट चार वेद सहा शास्त्रे सर्व केला स्मृती पारायण तरी पण जोवरी मन नाही झाले स्थिर तोवर तेथे कोठे समाधान सर्व शास्त्रांचे सार एक भजावा रघुवीर नामी ठेवावे लक्ष पूर्ण होईल समाधान नामाची धरावी कास देहादिक प्रपंचात न व्हावे उदास हे सर्व साधे राखता अनुसंधान आता करण्याचे उल्लेख आहे हे किंचितही न आणावे मणी मना, मनाने व्हावे रामार्पण सर्व सत्कर्म साधनांचा कळस जाण चित्त ठेवावे रामापाशी ध्यास असावा त्याचा अहर्निशी देहाने नाही करता आले मन रामापाई गुंतवले रामाने त्याचे कल्याण केले राम ठेवी त्यात समान हेच खरे भक्तीचे लक्षण जाण गुरुकडून घेतलेले नाम पावन करील जगास हाच ठेवावा विश्वास रामकृपा खास देहाची स्थिती कायम न राही निश्चित ते सांभाळणे आहे जरूर न विसरता रघुवीर रामा तुझा करिता राहिलो हा भार ठेवावा निश्चिती शक्यतो स्मरावा रघुपती श्रीराम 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 श्रीराम